गेल्या 2-3 महिन्यांपासून विरोधकांनी म्हणजे अगदीच काँग्रेसपासून महाविकास आघाडी आणि मनसेपर्यंत विरोधकांनी मतदार यादींमधील घोळांवर बोट ठेवत राजकीय वातावरण तापवलंय. त्याचसोबतच डावे शेतकरी पक्षाने देखील मतदार याद्यांमधील दुबार तिबार नावावर आक्षेप घेतला. महत्त्वाचं म्हणजे मतदार याद्या स्वच्छ केल्याशिवाय निवडणुका न घेण्याचं आवाहन केलं गेलंय. एवढंच नाही तर राहुल गांधींनी तर या मुद्द्याला थेट राष्ट्रीय रंग दिलाय. आणि एकीकडे असं सगळं सुरू असताना कालच निवडणूक आयोगाने नगर परिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केलाय आणि यावरूनच विरोधक आता प्रचंड संतापलेले आहेत. दुसरीकडे याच वातावरणात मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी Uddhav Thackeray ंवर थेट निशाणा साधत याच संदर्भात मोठे संकेत दिले. आता मुख्यमंत्री फडणवीस नेमकं काय म्हणालेत आणि खरंच आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढे ढकलल्या जाणार का, याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर लगेच क्लिक करा. तर मतदार याद्या सदोष असल्याचा धोशा गेल्या 2-3 महिन्यांपासून विरोधकांनी लावून धरलाय. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी तर थेट या मुद्द्याला राष्ट्रीय स्तरावर हात घातला. त्यानंतर महाविकास आघाडी, मनसे, डावे शेतकरी पक्षाने मतदार याद्यांमधील दुबार तिबार नावांवर आक्षेप घेतला. त्यांचा मुख्य आरोप असा आहे की यादींमध्ये 20 ते 30% दुबार तिबार नावं, त्याचबरोबर मृत व्यक्तींची नावं अजूनही टांगलेली आहेत आणि नवीन मतदारांची नोंदणीच झालेली नाहीये. विशेषतः शहरी भागात म्हणजेच मुंबई, पुणे, नागपूर हे प्रमाण जास्त आहे. महत्त्वाचं म्हणजे मतदार याद्या स्वच्छ केल्याशिवाय निवडणुका न घेण्याचे आवाहन विरोधकांनी यावेळी केलंय. काल म्हणजे अगदीच 4 नोव्हेंबरला निवडणूक आयोगाने निवडणूक कार्यक्रम जाहीर केल्यानंतर विरोधकांची केंद्रीय निवडणूक आयुक्तांशी झालेली बैठकही फसली असल्याचं महाविकास आघाडीच्या काही नेत्यांनी सांगितलंय. त्यानंतर मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी तर आयोगाच्या भूमिकेला कडाडून विरोध केलाय आणि निवडणुका पुढे ढकलण्याची मागणी लावून धरली आहे. त्यातच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढे ढकलण्याची मागणी रेटली जात असताना मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी मोठे संकेत दिले. याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी विरोधकांना चांगलंच फटकारलंय. निवडणुकांची घोषणा झाली आहे, आम्ही निवडणुकांना सामोरं जाऊ. तीनही पक्ष आपापल्या परीने त्या त्या स्तरावर युतीच्या संदर्भात निर्णय घेतील, पण कुठल्याही परिस्थितीत आम्ही तिघं एकच आहोत. कुठे युती झाली नाही तर आमची पोस्ट पण युती होईल. त्यामुळे मला असं वाटतंय की या नगरपालिकांच्या निवडणुकीत महाराष्ट्राची जनता मोठ्या प्रमाणात आमच्या महायुतीलाच कौल देतील, असं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी तीनही पक्ष एकत्रित लढतील की नाही या प्रश्नावर स्पष्ट मत मांडले.
त्यांनी हे वक्तव्य मुंबईत प्रसारमाध्यमांशी बोलताना केलंय, ज्यामुळे महायुतीतर्फे निवडणुकीसाठी पूर्ण तयारी असल्याचे संकेत मिळाले. बरं, फडणवीस फक्त निवडणुकीवरच बोलले नाहीयेत, तर Uddhav Thackeray ंवर जोरदार निशाणा त्यांनी साधलाय. कारण Uddhav Thackeray आजपासून मराठवाड्याच्या दौऱ्यावर आहेत. त्यांनी दगाबाज रे अशी सरकार विरोधात मोहीम आरंभली आहे. कर्जमाफी तर दूरच, पण मराठवाड्यातील अनेक शेतकऱ्यांना अतिवृष्टीची मदतही मिळाली नसल्याचं Uddhav Thackeray म्हणाले. त्यावर बोलताना मुख्यमंत्र्यांनी Uddhav Thackeray यांच्यावर निशाणा साधला. पहिल्यांदाच Uddhav Thackeray बाहेर पडल्याचं मला आनंद असल्याचा चिमटा त्यांनी काढला,
Uddhav Thackeray टोमणे मारण्याच्या पलीकडे काहीच करू शकत नाही. मी तर यापूर्वी देखील सांगितलं की विकासावर केलेलं त्यांचं एक भाषण दाखवा आणि 1000 रुपये मिळवा.
असा टोलाही त्यांनी लगावला. आता महत्त्वाचा प्रश्न म्हणजे निवडणुका पुढे ढकलल्या जातील का? याच संदर्भात मुख्यमंत्र्यांनी मोठं वक्तव्य केलंय. ते म्हणजे एकीकडे विरोधकांना राज्यभरातील मतदार याद्यांच्या घोळाबाबत जो आवाज उठवलाय, पुराव्यांचे ढीग ढीग समोर आणलेत, अनेक बैठका घेतल्यात, त्याचबरोबर मोर्चाच्या माध्यमातून त्यांनी आक्रमक भूमिका मांडली आहे, त्या सगळ्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत आयोगाने काल थेट निवडणुका जाहीर केल्या. तसेच दुसरीकडे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढे ढकलण्याची मागणी विरोधक सातत्याने करतायत. त्यावरच आणि सरकार विरोधातील Uddhav Thackeray ंच्या संवाद दौऱ्यावर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी थेट निशाणा साधलाय. फडणवीस म्हणतात की निवडणुका पुढे ढकलाव्यात असेच अपेक्षित उत्तर Uddhav Thackeray यांना हवंय, पण सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशामुळे निवडणुका पुढे ढकलणं आता अशक्य आहे असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. थोडक्यात काय, तर विरोधक कितीही आरोप प्रत्यारोप करत असले, कितीही आक्रमक झाले असले तरी निवडणूक आयोगाने निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर करून सगळं ठरल्याप्रमाणेच होईल अशी ठाम भूमिका घेतली असल्याचं दिसतंय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.